ओठ काळे पडणे किंवा ओठांना क्रॅक जाणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओठ काळे पडल्यानंतर आपण काय घरगुती उपायाने आपले ओठ सुंदर गुलाबी करू शकतो याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. तर ओठ काळे पडण्याची कारणं प्रथम आपण बघणार आहोत. पहिलं कारण उष्णता. आपल्या शरीराची उष्णता वाढल्यामुळे ओठ काळे पडत असतात. दुसरं कारण स्मोकिंग म्हणजेच धूम्रपान. तिसरं कारण पोल्युशन म्हणजेच प्रदूषणामुळे. चौथं कारण आपण कमी प्रमाणात पाणी पिण्यात येणं त्यामुळे. पाचवं कारण लिपस्टिक आणि लिप बामचा अतिरिक्त वापर. लिपस्टिक आणि लिप बाममध्ये पेट्रोलियम जेली आणि काही केमिकल्स असतात, त्यामुळे ते आपल्या ओठांना हार्म पोहोचवू शकतात आणि आपले ओठ काळवंडू शकतात. सहावं कारण जास्त सन एक्सपोजर म्हणजे उन्हामध्ये आपण जास्त प्रमाणात उन्हात काम करत असू, उन्हात जात असू, तर हे कारण आहेत ओठ काळवंडण्याचे. आता आपण बघूयात यावरील घरगुती उपाय. आपले ओठ सुंदर करण्यासाठी घरगुती उपाय. पहिला उपाय शुगर म्हणजेच साखर, हनी म्हणजेच मध. तर आपल्याला साखर एक ते दोन चमचा आणि मध एक ते दोन चमचा यांचं मिश्रण करून ते आपल्या ओठांवर लावायचं आहे, ते स्क्रब करायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटं ते ठेवायचं आहे. पाय व्हाईट शुगर आपली नॉर्मल तीही चालेल किंवा ब्राऊन शुगर जर मिळाली तर ती बेस्ट आहे. तर हे मिश्रण आपण आपल्या ओठांवर स्क्रब करायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. याने आपल्या ओठांचा ड्रायनेस निघून जाईल आणि ओठांना मॉइश्चर मिळेल. दुसरा पर्याय आपल्याला हा करायचा आहे, बीट रूट म्हणजेच बीट घ्यायचं आहे, त्याचा रस काढायचा आहे. एक चमचा बीटरूटचा रस आणि एक चमचा आपल्याला नारळाचं तेल घ्यायचं आहे, त्याचा एक बाम बनवायचा आहे आणि तो बाम, तो लिप बाम आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून रात्री झोपताना तो लावायचा आहे आणि रात्रभर तसा ठेवला तरीही चालेल आणि दोन ते तीन दिवसात तुमचे ओठ सुंदर गुलाबी होतील. तिसरा उपाय ॲलोवेरा जेल. नॅचरली ॲलोवेराचं जे गर आहे म्हणजेच कोरफडीचा गर घ्यायचा आहे, तो गर आपल्या ओठांवर लावायचा आहे आणि तो गर रात्रभर जरी ठेवला तरी चालेल किंवा दहा ते पंधरा मिनिटं ठेवून तो थंड पाण्याने वॉश केला तरीही चालेल. याने सुद्धा आपले जे ओठ आहे त्याचा ड्रायनेस कमी होईल आणि आपले ओठ सुंदर गुलाबी बनतील.
ॲलोवेरा जेल मार्केटमध्ये इतरही जेल ॲलोवेरा उपलब्ध आहेत, पण नॅचरली जे कोरफडीचं गर आहे तो उत्तम राहील. चौथं चौथ्यामध्ये आपल्याला डाळिंबाचे वाळलेले दाणे मार्केटमध्ये आपल्याला ऑनलाईन मिळतील किंवा काही दुकानामध्ये मिळतील, ते घ्यायचे आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये मिल्क क्रीम टाकून तो एक लेप किंवा बाम बनवायचा आहे आणि तो आपल्या ओठांना स्क्रब करायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं स्क्रब करायचा आहे आणि नंतर थंड पाण्याने ते धुवून टाकायचं आहे. रात्रीच्या वेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. याने सुद्धा आपले ओठ सुंदर गुलाबी बनतील. याच्यामध्ये डाळिंबामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत, ते आपल्या त्वचेसाठी, आपल्या ओठांच्या सुरकुत्या, ड्रायनेस जाण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. पाचवा उपाय आपल्याला काय करायचा आहे, लेमन ज्यूस आणि ग्लिसरीन म्हणजेच लिंबाचा रस आणि ग्लिसरीन समप्रमाणामध्ये एकत्र करून तो लेप आपल्या ओठांना लावायचा आहे रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर थंड पाण्याने तो क्लीन करायचा आहे. याने सुद्धा आपले ओठ सुंदर, मुलायम आणि गुलाबी बनतील. सहावा उपाय, आपल्याला सहाव्या उपायामध्ये तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट त्या उपायामधील त्रिफळा पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा त्रिफळा पावडर, अर्धा चमचा मध, त्याचं व्यवस्थित मिश्रण तयार करून दहा ते पंधरा मिनटं आपल्या ओठांना जेंटली स्मूथपणे स्क्रब करायचा आहे आणि प दहा ते पंधरा मिनटानंतर ते आपल्याला थंड पाण्याने वॉश करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावर आपल्याला एक पॅक बनवायचा आहे. फेस पॅकसारखा ओठांचा तो पॅक बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला मसूरची डाळ घ्यायची आहे. दोन चमचे मसूरची डाळ बारीक करून घ्यायची आहे. दोन चमचे तूप घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित मिश्रण करून त्याच्यामध्ये तूप सुटल्यानंतर ते आपल्या ओठांना लावायचं आहे. हेच आपण आपल्या चेहऱ्यावर सुद्धा अप्लाय करू शकतो आणि एक दहा ते पंधरा मिनटं ते तसंच ठेवायचं आहे आणि ते वाळल्यानंतर आपल्याला व्यवस्थित थंड पाण्याने ते क्लीन करून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर शेवटचं आपल्याला काय करायचं आहे, तर आपण हे हे जे काही लिप बाम बनवलेले आहे, नॅचरल लिप बाम बनवलेले आहे, तर ते नॅचरल लिप बाम आपल्याला ओठांवर लावायचे आहे आणि रात्रभर ठेवायचे आहे. असं केल्यास आपले ओठ मुलायम बनतात आणि गुलाबीसुद्धा बनतात. तर हे उपाय करून आपण आपले ओठ मुलायम, गुलाबी आणि सुंदर करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.